Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील Lakshmi Niwas या मालिकेत बरेच ट्विस्ट आपण पाहिले. जयंतचा खरा चेहरा घरच्यांसमोर येतो तर जान्हवी स्वतःचं आयुष्य संपवते. पण जान्हवी जिवंत आहे हे कोणालाही माहीत नसतं. पण आता जान्हवी जिवंत असल्याचं सत्य जयंतसमोर येणार आहे. मालिकेत आपण पाहतोय जान्हवी सध्या विश्वाच्या घरी राहते. विश्वाचा संसार नीट व्हावा, त्याने त्याच्या आयुष्यात पुढे जावं यासाठी प्रयत्न करताना दिसतीये. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवी जयंतच्या समोर येणार आहे. जान्हवी सईसाठी छान सरप्राईज प्लॅन करते. वाढदिवसासाठी तिने रूम सजवलेली असते. सई रूममध्ये येते तेव्हा हे सरप्राईज विश्वाने प्लॅन केलंय असं तिला वाटतं, म्हणून ती त्याला thanks म्हणते. हे सगळं जान्हवी लांबून बघून खुश होते. तितक्यात तिकडे जयंतची एंट्री होते आणि तो जान्हवीला बघतो. असं एकंदरीत या नव्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. पाहूया हा खास प्रोमो.
हे सरप्राईज सईला नक्की आवडेल.
हे सगळं काय? विश्वा, काय कमाल सरप्राईज दिलंस तू, मला फार आवडलं.
Deshmukh, look, I tried calling, तुम्ही माझा एकही कॉल घेतला नाही.
मालिकेचा हा भाग येत्या 8 डिसेंबरला पाहायला मिळणार आहे. जान्हवी जिवंत आहे हे जयंतला समजणार का? त्याला समजलं तर जान्हवी त्याच्यासोबत घरी जायला तयार होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका Lakshmi Niwas फक्त झी मराठीवर. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.